नमस्कार, Shraddhaa's Art of World या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. 1 टेबलस्पून धने, अर्धा टेबलस्पून जिरे, अर्धा टेबलस्पून बडीशेप, 8 ते 9 मिरे, हे सगळं आपल्याला ना 2 ते 3 मिनटं भाजून घ्यायचं आहे किंवा त्यातला कच्चेपणा जास्त तोपर्यंत भाजायचा आहे. 3 ते 4 मिनटं मी भाजून घेते आहे मीडियम गॅसवर. हे भाजून झालं की ते काढून ठेवायचं आहे आणि त्यामध्येच 1 कप कणिक घ्यायची आहे, ज्याच्या आपण रोज चपात्या करतो, पोळ्या, तुम्ही काय म्हणता चपाती पोळी, चपाती करतो, ती कणिक घ्यायची आहे. आता ही कणिक 4 ते 5 मिनटं चांगली भाजून घ्यायची आहे. आता ह्या प्रोडक्टमध्ये आज मी प्रिझर्वेटिव्हचा वापर करणार नाही आहे, त्यामुळं कणिक इथं भाजून घ्यायला लागणार आहे. जर तुम्हाला मोठ्या प्रमाणात बिझनेस करायचा आहे, वेळ नाही आहे, तर तुम्ही याच्यात प्रिझर्वेटिव्हचा वापर करायचा आहे. 1 किलोला आपलं जे काही मिश्रण तयार होणार ते 1 किलोला 1 ग्रॅम सोडियम बेन्झाईटचा वापर करायचा आहे. पण इथं आता मी काही प्रिझर्वेटिव्ह घालणार नाही, म्हणून मी हे 4 ते 5 मिनटं भाजून घेतले. 4 ते 5 मिनटं भाजून झाल्यानंतर एका बाउलमध्ये काढलं आहे आणि आता हे आपली कणिक पूर्णपणे गार व्हायला पाहिजे, पूर्ण थंड व्हायला पाहिजे, मग आपण बाकीचं साहित्य याच्यामध्ये घालूया. आता पूर्ण गार झालेली आहे. आता आपण मगाशी धने जिरे भाजले होते, त्याची भरड पावडर केलेली आहे, ती आता आपण घ्यायची आहे. साधारण 2 चमचे, 2 मोठे चमचे यामध्ये आपल्याला घालायची आहे. कणिक गार झाली आहे, त्यामध्ये आता 2 टेबलस्पून धने जिरे आपण जे केली होती पावडर ती घालायची आहे. 1 टीस्पून चिली फ्लेक्स घातला आहे. पाव चमचा ओवा घालायचा आहे. 2 टेबलस्पून तीळ घालायचा आहे. मीठ चवीपुरतं घालायचं आहे आणि सगळं मिक्स करायचं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं हिंग घालायला लागणार आहे. एक पाव टीस्पून, 1/4 टीस्पून हिंग घालायचा आहे. 1 चमचा काश्मीरी लाल आणि 1 चमचा आपण काय करूया, बेडगी किंवा जे तिखटपणासाठी तुम्ही तिखट पूड वापरता ती घालायची 1 चमचा, म्हणजे रंगसुद्धा सुंदर येईल आणि चवसुद्धा सुंदर येईल. तिखट तुमच्या यानं ॲडजस्ट करा, आपण मिरेसुद्धा घातलेले आहेत. आणि आता यामध्ये आपण घालणार आहोत बीटरूट पावडर. बीटाची पावडर घरी केली होती, 15 रुपयाचं बीट होतं, त्याची मी ही पावडर केलेली आहे. बीट खिसलेले आहेत आणि उन्हात 2 दिवस वाळवून त्याची पावडर केली आहे. आणि आता आपलं हे तयार झालेलं आहे बीटरूट पराठ्याचं प्रीमिक्स.
आता आपल्या मैत्रिणींना की बीट घरी आणा, सालं काढून त्याची पेस्ट करा, कणकेत सगळं घाला की बाबा मीठ प्रमाणात पडले, तिखट प्रमाणात पडले. नवीन शिकणाऱ्यांना तर खूप गोंधळ होतो. तर अशा मैत्रिणींसाठी आपण बीटाचे पराठ्याचं प्रीमिक्स आणले. अतिशय हेल्दी प्रोडक्ट की लहान मुलांना बाबा शाळेला पटकन करून द्यायचं आहे. प्रीमिक्स काढलं, तेल घातलं, पाणी घातलं आणि मळायचं आहे आणि पराठे करायचे आहेत. बीट रूट पराठ्याचं प्रीमिक्स. आता प्रीमिक्स म्हणलं की थोडं महाग पडणार आहे, कारण बीटाची पावडर आपण इथं करणार आहोत. कॉस्टिंग आपण आता काय करूया, सगळं पुढं आता काढणार आहोत. आता हे आपण छान मळून घ्यायचं आहे आणि याचे आपल्याला पराठे करायचे आहेत. आत्ता मला असं वाटतं की हे म्हणजे मोठ्या शहरात तर खूप चालणारा प्रोडक्ट असेल, पण आता सगळीकडंच हा प्रोडक्ट चालेल, कारण हल्ली सगळ्याच घरात आपल्या मैत्रिणी जॉब करत असतात आणि जॉब म्हणलं की सगळं माहिती आहे, घर आणि हे सगळ्या गोष्टी बघायच्या. तर अशा वेळेला असं the best product आपण दिलं तर त्याचा खप जास्त होणार आहे. एक 5 ते 10 मिनटं झाकून ठेवा आणि काय करायचं आहे, नंतर पराठे करायचे आहेत. आता गडबडीच्या वेळेला आपल्या मैत्रिणी आदल्या दिवशीसुद्धा पराठ्याचं मळून ठेवू शकतात, दुसऱ्या दिवशी उठलं की लाटायचे आणि डब्यात द्यायचे. हेल्दी प्रोडक्ट आहे, मुलांना हेल्दी पोटात काहीतरी जायला पाहिजे आणि आपल्या मैत्रिणींना वेळ नाही म्हणून आपण हे सुंदर प्रोडक्ट घेऊन आलेलो आहोत. आता एक 15 मिनटं आपण झाकून ठेवायचं छान आणि 15 मिनटानंतर आपण काय करायचं आहे, तुम्हाला जसं ज्या साईजचे पराठे करायचे त्या साईजचे तुम्ही गोळे करून घ्यायचे आहेत आणि पराठे लाटायचे आहेत. आपण नेहमी जसं लाटतो तसंच. आता यामध्ये साधारण 7 पराठे लहान झालेले आहेत. म्हणजे आता जर आपण हल्ली बघतो की तिघांचीच फॅमिली आहे तर त्यांना सकाळी नाश्त्याला हे सफिशियंट आहेत. लहान मूल आहे बाबा, ते एखादं दोन खाणार, आपण म्हणजे 200 ग्रॅमचं आपण कणिक घेतली. आपण मेजरमेंट काढूया पुढं, परफेक्ट मेजरमेंट मी तुम्हाला देते आणि कॉस्टिंग देते काढून.
अगदी जसे आपण एरवी बीटाचे पराठे करतो ना त्याच्यापेक्षा सुंदर होतात. त्याची चवसुद्धा अफलातून लागते. म्हणून म्हणते ना, the best product दिलं, त्याची चव इतकी सुंदर असेल ना तर तुमच्या मैत्रिणी दुसरीकडे जाणार नाहीत, तुमच्याकडनंच प्रोडक्ट घेणार आहेत. कारण एवढं किती छान झालं आहे बघा. आता आपण मस्त पराठा काय करूया, भाजूयात. तवा छान तापवायचा आहे, तापलेल्या तव्यावर आपण घालायचं आहे. आणि याच्यात एवढं हेल्दी आहे ना, म्हणजे मुलांच्या पोटात तीळ, ओवा, बडीशेप, धने, जिरे, म्हणजे जे सगळ्या गोष्टी खूप शरीराला उपयोगी आहेत त्यासुद्धा जाणार आहेत. बीट तर आहेच. मुलांना डब्याला पर्याय, अतिशय सुंदर पर्याय हा आहे. नवीन म्हणजे मला असं वाटतं की काळाची जी गरज आहे त्यानुसार हे प्रोडक्ट आपलं तयार झालेलं आहे किंवा भविष्यात ह्याची तर जास्तच गरज लागणार आहे. अजून मैत्रिणी काम म्हणजे त्यांचा व्याप वाढल्यानंतर त्यांना या गोष्टी करायला घरात वेळ नसणार आहे. तर भविष्यात हा बिझनेस जास्त मागणी असणारा बिझनेस होणार आहे. चला, अशा प्रकारे सगळे पराठे करणार आहोत. ते सगळे सुंदर मऊसूत होतात. रेसिपी आवडली तर लाईक करा, व्हिडिओ आवडला शेअर करा. अजूनपर्यंत माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि असेच उपयोगीच पडणारे व्हिडिओ बघा. The best product होतंय. खूप सुंदर पराठे, रंग खूप सुंदर येतोय, खूप छान पराठे होतात. नक्की करून बघा. बिझनेस नाही करायचा तर घरगुतीसुद्धा तुम्ही करून बघू शकता. खूप गडबडीच्या वेळेला अशी पावडर करून ठेवली आणि पटकन असे पराठे केले किंवा प्रीमिक्स केलं तर उपयोगी पडेल. टेंटेटिव्ह आपण ह्याचं कॉस्टिंग काढूया. 1 किलो कणिक 50 रुपये धरलेले आहे मी, होलसेल दर धरलेला आहे. 250 ग्रॅम बीट पावडर 60 रुपये. तुम्ही एकदम किलोवर पावडर घेतली तर स्वस्त पडती. थोडंफार कमी जास्त इथं होऊ शकतं. परत परत मी तुम्हाला सांगते, तुम्ही मला परत कमेंट करता तर कमी जास्त मी तुम्हाला फक्त एक बिझनेस आयडिया देते आहे. कॉस्टिंग आणि हे टेंटेटिव्ह कसं काढायचं हे शिकवते आहे. नाहीतर तुम्ही प्रत्येक वेळेला मला असं तसं प्लीज मिरे एक साधारण 25 लागणार आहेत, 4 टेबलस्पून धने, 2 टेबलस्पून जिरे, 2 टेबलस्पून बडीशेप. याचा साधारण खर्च मी 15 रुपये धरला आहे जर तुम्ही होलसेल सगळं घेतलं तर. 6 टीस्पून तीळ. तीळ आता महाग असतील तर तुम्ही कमी जास्त, आता परत हा असा प्रोडक्ट आहे की तुम्ही कमी जास्त तुमचे प्रोडक्ट करू शकाल. 5 टीस्पून चिली फ्लेक्स, मीठ चवीपुरतं, 8 टीस्पून तिखट. तिखट पण तुमच्या तिखटपणावर कमी जास्त तुमचं होऊ शकतं. मी 15 रुपये परत होलसेल दर धरलेला आहे. या सगळ्याचा खर्च 140, परत 10 रुपये मी इतर खर्च, त्यात गॅस तुम्ही जर केला, जर सोडियम बेन्झाईट वापरलं, 150 रुपये तरी मी खर्च धरला आहे. 150 रुपयामध्ये 1300 ग्रॅम प्रोडक्ट तयार होतं आपलं. 1300 ग्रॅम साधारण मला वाटतं अजून जास्तच होईल, 1350 ते 1360 काहीतरी तुमचं प्रोडक्ट तयार होईल. म्हणजे ह्याची 250 ग्रॅमची 5 पाकिटं होऊन अजून आपलं प्रोडक्ट राहणार आहे. तर ते राहणार मी धरतच नाही आहे, 5च पाकिटं होणार असं मी धरते. म्हणजे वर जर कुठं मी कमी खर्च रेट धरला असेल तर तो त्याच्यात मॅनेज होऊन जाईल, समजून घ्या. 5च पाकिटं धरते, 5 पाकिटं होऊन ह्याच्यात परत एक 100-150 ग्रॅम तुमचं प्रोडक्ट राहणार आहे. ते तुम्ही पुढच्या ह्याच्यात ॲडजस्ट करू शकता, पण मी 5च धरते आहे. 250 ग्रॅमची तुमची 5च पाकिटं धरते आहे. तर 150 म्हणजे 30 रुपयाला एक पाकिट आपल्याला पडणार, पण प्लस 10 रुपये पॅकिंग आणि इतर काही तुमचा खर्च लागला असेल असं मी धरते. पॅकिंग 4 ते 5 रुपयातच येते, तरी मी 5 रुपये एक्स्ट्रा धरते आहे. 40 रुपये, 40 रुपये तुम्हाला प्रोडक्टला पडत असतील तर तुम्ही 80 रुपयाला एक पाकिट विकू शकता 250 ग्रॅमचं. आणि याच्यात साधारण 8 पराठे तयार होऊ शकतात. 80 रुपयाला 8 पराठे म्हणजे चांगलं प्रोडक्ट आहे आणि the best आणि नवीन प्रोडक्ट तुम्ही इंट्रोड्यूस करू शकाल. तर मी हे साधारण सगळा खर्च आणि हे धरलेला आहे, तुम्ही तुमच्या यांना ॲक्युरेट काढा. मी फक्त तुम्हाला एक गाईडलाईन करते की कसं करायचं आहे. तुम्ही प्रत्येक 1 ग्रॅम आणि अर्धा ग्रॅमचं हिशोब आणि हे मला हे केलं तर मला थोडं आता कसं मार्केट रेट, होलसेल रेट मला माहीत नाहीत म्हणून मी टेंटेटिव्ह धरते आहे. साधारण 40 रुपये तुम्हाला एका पाकिटामागं मिळेल. अजून तुम्ही तुमच्या मार्केट सर्वे करून अजून प्रोडक्ट 80चं 100, 80चं 90 तुम्ही विकू शकाल, पण तुमच्या मार्केटवर अवलंबून आहे. थोडा तुम्हाला अभ्यास करायला लागेल. बिझनेस करायचा म्हणजे तुम्हाला खूप खूप त्याच्यात अभ्यास करायला लागतो. तर अशा प्रकारे आपलं हे सगळं ह्याचं कॉस्टिंग येणार आहे.
मला ज्या गोष्टी माहीत आहेत त्या मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. 100% मला त्या प्रोडक्टची खात्री असेल तेव्हा मी माझा व्हिडिओ बनवते आणि मी अपलोड करते. पण मला तुम्ही नवीन आयडिया दिल्या तर मला थोडा वेळ लागणार आहे, कारण मला स्वतःला असं आहे की माझा प्रोडक्ट चांगला व्हायला पाहिजे, त्याच्याशिवाय मी तो प्रोडक्ट मी नाही अपलोड करत. त्यामुळं थोडा जर प्रोडक्ट करायला वेळ लागला, तुमचा प्रोडक्ट करून अपलोड करायला वेळ लागला तर थोडं मला माफ करा, कारण मला कसं होतं की नवीन प्रोडक्ट करायचं असेल तर थोडा अभ्यास करायला लागतो. त्यामुळं मी परफेक्ट झाल्याशिवाय शक्यतो नाही व्हिडिओ अपलोड करत. अजून मी पण एक म्हणजे माणूस आहे, सगळ्या गोष्टी बघून मी माझे व्हिडिओ करत असते, तर कुठं चुकलं किंवा काही कमी जास्त झालं तर सांभाळून घ्या, तुमचीच मैत्रीण आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. अजूनपर्यंत माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि असेच माझे व्हिडिओ बघा की जेणेकरून ज्यांना खरंच बिझनेस करायचा आहे त्यांना खूप उपयोगी पडणार आहेत. चला परत भेटूया आपण पुढच्या व्हिडिओला, तोपर्यंत टाटा, बाय बाय.